नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण कर्म करतो ते कोण बघतं का? आपण एखाद्या ठिकाणी चोरी केली, आपल्याला असं वाटतं आपल्याला कोणी बघितलंच नाही, पण नाही, बघणारा वरती बसलेला आहे. मांजर कितीही डोळं झाकून दूध पिलं, त्याला असं वाटतं आपल्याला कोणी बघितलं नाही, तरीही त्याला सगळ्या दुनियेने बघितलेलंच असतं. त्याच्यामुळे कोणतंही कर्म करताना जरा सावधगिरीने करत राहा. कोणतंही कर्म करताना आपल्याकडे श्री स्वामी समर्थ महाराज बघत आहेत या भावनेने जर आपण कर्म करत असाल तर दिवसभरात आपल्या हातून एकही चूक घडणार नाही. बघा, मनुष्य कितीही वेगाने धावत असला तरीही त्याचे पूर्वजन्मीचे कर्म त्याचा पाठलाग करीत त्याच्याजवळ येतात. तो झोपला तर ते त्याच्यासह झोपतात, चालू लागला की ते त्याच्यासोबत चालतात. ज्याने जे कर्म केले असेल ते त्याला एकट्यालाच भोगावे लागते. शास्त्रीय बुद्धीला हा विचार कितपत पटेल हे सांगता येत नाही, कारण पूर्वजन्म आणि पुनर्जन्म यावर अनेकांचा विश्वास असला तरी शास्त्रीय प्रमाणांनी ते सिद्ध करता येत नाही. हे गृहीत धरूनसुद्धा केलेले कर्म कधीतरी फळते हे मात्र सिद्ध करता येते. 50 वर्षापूर्वी कोणाला तरी आपण सहाय्य केलेले असते, संकटातून वाचवलेले असते. तो मनुष्य किंवा दुसऱ्या कुणाच्या तरी रूपात ध्यानीमनी नसताना आपल्या विपत्तीच्या काळी आपल्या पाठीशी समर्थपणे उभा राहतो. केव्हा तरी कोणावर अन्याय केलेला असतो, पण कालांतराने त्या अन्यायाची विषारी फळे मात्र चाखावीच लागतात. काटे पेरल्यानंतर काट्याचीच झुडपे उगवतात हे तर्कशुद्ध नव्हे तर काय? चोरी, दरोडा, खून, बलात्कार, हिंसा काही काळ निर्विघ्नपणे करता येत असेल, पण केलेली ही नीच कर्मे हळूहळू माणसाच्या जीवनात त्याच्या प्रत्येक रक्तबिंदूत विष कालवीत असतात. एक दिवस त्याचा उद्रेक नक्कीच होतो. काही कर्माची फळे ताबडतोब मिळतात, काहींचे फळ मिळायला पुष्कळ वर्षे लागतात. वाममार्गाने सत्ता आणि संपत्ती भोगलेल्या माणसाला आपल्या मुलांवर चांगले संस्कार करता येत नाहीत. आज व्यसनात संपत्ती उधळून कंगाल झालेले बाप आणि मुले कृतकर्माची आठवण करीत रडत आहेत. कर्मफल काही मिळो अथवा न मिळो, चांगली वाट धरल्याचा एक सात्विक आनंद मात्र माणसाला लाभत असतो. तो त्याने सोडू नये. सत्पुरुषाच्या मार्गदर्शनाखाली परमात्मा वाटेवर चालावे. भगवंताच्या स्मरणात नीतिधर्माने आपला व्यवहार करत प्रपंच करावा. आपण जे पेरतो तेच उगवतं. बघा, आपण बाजरी पेरली तर बाजरीच येणार ना, तिथे गहू कसा येईल? तसंच आहे, तुम्ही जे कर्म करता ते कर्म करताना फक्त महाराजांना स्मरून हे कर्म करत राहा आणि केल्यानंतरही ते कर्म त्यांच्या चरणी अर्पण करत राहा. मग बघा, तुमच्याकडे काहीच कमी नसणार. माणसाला चांगले आचार विचार तशी चांगली संगती लाभावी ही ही खरं काळाची गरज आहे. बघा, एखादा माणूस खूप संकटात सापडला आहे. संकटे, आपण तर मनुष्यदेह हा आहे आपला, तर आपल्याला संकटे तर दररोजच येत राहणार ना. मग प्रत्येक वेळेस आपल्या पाठीशी कोण उभा राहतं? बघा, आपल्याला पावली पावलाला आपल्याला काही ना काहीतरी संकटे, धोका येतच राहतात. मग आपल्या जर पूर्वजांनी किंवा आपल्या हातून आपण काहीतरी असं पुण्य केलेलं असतं की ते ज्यावेळेस आपल्यावर संकटं येतात, काहीतरी आपत्ती येते, त्यावेळेस ते आपले कर्म चांगले आपल्या पाठीशी ढाल म्हणून उभे राहतात. म्हणून कोणतेही कर्म करताना व्यवस्थित करत जा. आपल्यामुळे एखाद्याची मन दुखवेल, आपल्यामुळे कोणी नाराज होईल असे तुम्ही दिवसभर वागू नका. तुम्हाला काही देता आलं नाही तरीही चालेल, देऊ नका, पण कुणाला वाईट बोलू नका. आपल्या तोंडातून कुणासाठी अपशब्द काढू नका की आपल्या बोलण्याचा त्याच्या मनावर इतका काही परिणाम होईल की तो माणूस विचार करत बसेल. बघा, जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही चांगले बोलण्याचे दोन शब्द द्या किंवा तुमच्या वाणीतून जे काही चांगलं निघेल ते द्या. पण आपल्यामुळे जर एखादा दुखावेल, एखाद्याचं मन दुखेल असं काही वागू नका. बघा, देव कुठं असतो? देव हा माणसातच असतो. एका जीवात, आपल्या जीवातच तो जीव असतो. मग हा जीव म्हणजेच देव. मग आपण फोटोतल्या देवांना दर्शन घेतो, त्यांची पूजा करतो, त्यांना स्मरण करतो. मग ह्या आपल्या एका देहातील देवाला आपण का नाराज करायचं? काही देता आलं तर द्या, नाहीतर देऊ नका. पण आपल्यामुळे कुणी दुखावेल असं कधीच वागू नका. कर्माची शिदोरी वाटून खाता येत नाही, बाकी सर्व काही वाटून खाता येतं, कारण कर्म फक्त आपल्याबरोबरच येत राहतं. त्याच्यामुळे व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित कर्म करत राहा. स्वामी महाराज आपल्याकडे बघत आहेत या भावनेने जर तुम्ही कर्म करत राहिला तर दिवसभरात तुमच्या हातून एकही चूक होणार नाही. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.